नदीची पुराची पातळी वाढायला लागली सकाळपासून काल रात्रीपासूनच काही ठिकाणी बरंच पाणी वाढले पण अजून फार मोठ्या प्रमाणात स्थलांतराचा प्रसंग कुठल्या गावात आलेला नाही बाहेर गावात स्थलांतर काही प्रमाणात करण्यात आलेलं आहे त्याचबरोबर दुधारी साकारी शिरटे आणि या बाजूला नरसिंगपूर कोळे बहे बोरगाव खेड वाळवा शिरगाव या ठिकाणी भेटी देतोय मी बऱ्यापैकी लोक आता अवेअर झालेली आहेत आणि कुठंपर्यंत पाणी आलं की बाहेर पडायचं हे लोकांनाही आता माहिती आहे प्रशासन चांगल्या पद्धतीने काम करते आणि प्रशासनाला सहकार्य द्यावं या मनसेने सगळेच आहेत मला वाटतं की पावसाचा जोरही कमी झाला आहे कदाचित उद्यापर्यंत जर पाऊस कोकणातला कमी झाला तर बरंचसं सुसह्य पुराची परिस्थिती होईल अशी मला अपेक्षा